मला सांगा, भाजपचा चेहरा चेहरा कोण असणार आहे?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार साहेब यांच्या विरोधामध्ये यावेळेस तुम्हाला काय वाटते, कोणाला तिकीट भेटेल? काँग्रेस पक्षाला तिकीट भेटेल का उद्धव साहेबांची जी शिवसेना आहे त्याला तिकीट भेटेल?
हे उडगे साहेबाला भेटेल.
काँग्रेसमधून उडगे अं, दिनकर माने साहेबांचं पण चर्चेमध्ये नाव आहे, त्यांच्याबद्दल तुमचं काय वाटतंय?
ती ती दोघापैकी कुणाला तर भेटू शकते एकाला.
एकाला भेटणार. अभिमन्यू पवार साहेबांच्या विरोधामध्ये चांगले टसल देण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, कोणतं नेतृत्व चांगलं आहे?
दोघं बी चांगलेच आहेत. आता दोघापैकी शैलेश साहेब जरा चांगले दिसतात.
अ, तुम्हाला काय वाटतंय, कोण येईल यावेळेस? तुम्ही सांगा बाया. बाया, मला सांगा, भारतीय जनता पार्टीमध्ये तर अभिमन्यू पवार साहेबांचा चेहरा आहे. मला एवढं सांगा, त्यांच्या विरोधामध्ये कोणाच्या नेतृत्वानं तुम्ही चांगली टसल बघताय?
अभिमन्यू पवारला विरोध करायला म्हणजे आता शैलेश उडगेच करावं लागेल.
शैलेंद्र उडगे साहेब.
हां.
दिनकर माने साहेबांचं?
त्यांचं काय आश्वासन दिसत नाही.
आपल्या तालुक्याचे ते मा माजी आमदार.